नमस्कार, मी मुकुंद धर्माधिकारी, पुजारी, संत सद्गुरू अप्पा महाराज समाधी मंदिर या ठिकाणी कार्यरत आहे. आपणा जळगावकरांचं अतिशय आनंदाचा आणि याची आपण आतुरतेने वर्षभर वाट बघत असतो असा श्रीराम रथ आणि वहन उत्सव याचा प्रारंभ आपण कार्तिक शुद्ध प्रतिपदेला, बलिप्रतिपदेच्या दिवशी आणि प्रारंभ झाला. एक वैशिष्ट्य म्हणजे त्या दिवशीच हा उत्सव का सुरू केला, तर याची आख्यायिका म्हणण्यापेक्षा प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी आहे की त्या दिवशी संत सद्गुरू अप्पा महाराजांचं गुरुस्थान असणाऱ्या वाघोड येथील कुंवर स्वामी महाराजांची पुण्यतिथी असते. मग आपल्या गुरूंच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अन्नदान घडावं, चार लोक एकत्र यावे आणि भक्तांना मार्गदर्शन मिळावं म्हणून संत सद्गुरू अप्पा महाराजांनी कार्तिक शुद्ध प्रतिपदेला हा उत्सव सुरू केलेला आहे. प्रथमतः घोड्याचं अर्थात अश्वाचं वहन असतं. या अश्वाच्या वहनाचं महत्त्व याच्याकरता आहे की फार पूर्वीच्या काळी दिग्विजय करण्याच्या करता, आपल्या धर्माचा, आपल्या राज्याचा प्रसार आणि प्रचार करण्याच्या करता घोडा सोडला जायचा की ज्याला अश्वमेध यज्ञ म्हणायचे. त्याचं प्रतिकात्मक म्हणून हे अश्वाचं वहन काढलं जातं. या अश्वाचं नाव आहे ते म्हणजे उच्चैश्रवा. उच्चैश्रवा नावाचा अश्व, याची आख्यायिका अशी आहे की समुद्र मंथनाच्या मध्ये जे प्रथम रत्न निघालं ते होतं अश्वाचं, म्हणजे घोडा, आणि त्या घोड्याचं नाव होतं उच्चैश्रवा. उच्चैश्रवा घोड्याचं प्रतिकात्मक म्हणून पहिल्या दिवसाचं वहन असतं ते घोड्याचं. या दिवशी अजून काय करायचं, सकाळी गिरणा नदीवरच्या निमखेडी गावात जायचं. त्या ठिकाणच्या राम मंदिराच्या मध्ये त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या उत्सवमूर्तीला गिरणा नदीच्या पवित्र जलाने स्नान घालायचा, अभिषेक करायचा आणि तिथल्या राम मंदिराच्या ठाई त्याचं पूजन करून तिथे भक्तांना अन्नदान करून मग आपण सगळे परत येतो. मग आल्यानंतर प्रथमतः हा सगळा उत्सव निर्विघ्नपणे पार पाडावा म्हणून चक्राची पूजा केली जाते. अर्थात जी घरोघरी काही ठिकाणी परंपरा असते तशी चक्रपूजा नाही, तर ही चक्रपूजा म्हणजे काय आहे, तर वहनाच्या चारही चाकांचं पूजन केलं जातं. 10 दिवस हे वहन फिरणार आहे आणि ते सगळं चाकावर अवलंबून आहे, म्हणून त्या ठिकाणी वहनाच्या चक्राचं पूजन केलं जातं. त्याला सुद्धा 1 ते 1.5 तास लागतं आणि मग त्या ठिकाणी प्रतिकात्मक बळी द्यायचा म्हणून कोहळा कापून तो विधी पार पाडला जातो. मग त्या ठिकाणी हरिभक्तीपरायण मंगेशजी महाराज यांच्या शुभहस्ते आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीच्यामध्ये हा सोहळा पार पडतो. यावेळी ब्रह्मवृंदांच्याकडून वेदमंत्रांचा घोष केला जातो. तिथलं पूजन आटोपल्यानंतर तिथे पुन्हा आरती केली जाते आणि त्यानंतर प्रभू रामचंद्रांची राम मंदिरामध्ये आरती होते. तिथून उत्सवमूर्ती त्या वहनावर विराजमान केली जाते आणि तिथे पुनश्च आरती होऊन या सगळ्या वहन उत्सवाला प्रारंभ होतो. शहरातल्या विविध ठिकाणी लोकांची अपेक्षा असते की आमच्याकडे यावं, मग त्याला निमित्त काय, तर बा पान सुपारीचा कार्यक्रम म्हणजे काय असतं, भजन आणि भारुडं व्हावे. मग विविध गल्ल्यांच्या मधून विविध परिसरातनं जात असताना भाविक भक्त आपापल्या इच्छेप्रमाणे ऐपतीप्रमाणे कानगी देतात, म्हणजे दक्षिणा देतात, आरती करतात आणि त्या आरतीचं ताट वर दिलं जातं. त्या ठिकाणी आरती केली जाते आणि त्याच्यामध्ये प्रसाद त्यांना परत केला जातो. अशा तऱ्हेने गल्लीमधून फिरता फिरता परिसरातून ज्यांच्याकडे आमंत्रण असेल त्या परिसराच्या भाविक भक्तांच्याकडे वहन जातं. वहन गेल्यानंतर मग कोणता विधी होतो त्या ठिकाणी प्रत्येक वहनाचे हाच क्रम आहे. गेल्यानंतर सगळे स्थानापन्न होतात, मग सगळ्यांना नाश्ता चहा वगैरे दिला जातो श्रम परिहारार्थ आणि त्याच्या पश्चात महाराजांचं त्या ठिकाणी आगमन झालेलं असतं. त्यानंतर सर्वप्रथम सगळ्या साहित्याची नीट मांडणी केली जाते आणि प्रथम वहनावर यजमानांना जायला मिळतं. आपलं सौभाग्य असं असतं की आपण ज्याला पान सुपारीचा कार्यक्रम म्हणतो तो जर आपण आपल्यातर्फे आयोजित केला तर आपल्या संपूर्ण परिवाराला वहनावर येण्याची, चढण्याची आणि प्रत्यक्ष बरोबर रामचंद्रांची आरती करण्याचं सौभाग्य प्राप्त होतो. किती आनंदाचा क्षण आहे. या सगळ्याच्या मधला मतितार्थ अगोदर सांगतो की रथयात्रा का, वहन का, तर भगवंतांनी विचार केला 12ही महिने भक्त माझ्याकडे दर्शनासाठी येतात, भक्त माझ्याकडे येतात, एक दिवस मी भक्तांच्याकडे जाणार आणि त्या भक्तांनावर कृपारूपी आशीर्वादाची नजर मी फिरवणार. म्हणून ती उत्सवमूर्ती पान सुपारीच्या ठिकाणी आलेली असते, वहनाबरोबर त्यांचं पूजन केलं जातं यजमानांच्या हस्ते आणि त्या ठिकाणी यथायोग्य विधिवत पूजन झाल्यानंतर मग खाली पालखी असते, त्या ठिकाणी आदिशक्ती मुक्ताबाईंच्या पादुका असतात, त्यांचं पूजन केलं जातं आणि मग मोठ्या आदराने मंगेशजी महाराजांच्याकडे येतं. त्या ठिकाणी हरिभक्तीपरायण मंगेशजी महाराज, ब्रह्मवृंद आणि सर्व जे काही सेवेकरी असतात त्या सर्व पदाधिकारी सेवेकऱ्यांचा यथायोग्य सन्मान केला जातो आणि मग त्यानंतर हे प्रस्थान होतं. त्यावेळेला भजन भारुड इतके आनंदात चाललेले असतात की सगळ्या लोकांना वाटतं की हो हा सोहळा कधी संपूच नाही. असं करता करता मग आता प्रत्येक वनाचं मी नाव सांगत नाही, परंतु घोडा, हत्ती, वाघ, सिंह वगैरे वगैरे क्रमाने करता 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 कधीच अष्टमीच्या दिवसात, नवमीच्या दिवसाचा गरुडाचं वहन निघतं, कळत सुद्धा नाही. आणि त्यानंतर मग दशमीच्या दिवशी म्हणजे रथाच्या आदल्या दिवशी मारुतीरायाचं वहन, त्या मारुतीरायाच्या वहनाला इतकी गर्दी असते, इतके भाविक भक्तांची मांदियाळी जमलेली असते की काय सांगावं. यावर्षी मारुतीचं वहन संध्याकाळी रोजच्याप्रमाणे 7 वाजता प्रस्थान होऊन पहाटे 3:10 म्हणजे सुमारे 3, 3:15 वाजता घरी परत आलं. कल्पना करा की इतका वेळ सगळे भाविक भक्त 5-5 सुपाऱ्या, 6-5 सुपाऱ्या 7 ठिकाणी जावं लागत होतं. अशा तऱ्हेने आल्यानंतर मग सगळ्यांना दुसऱ्या दिवसाची काळजी असते, चिंता असते, उत्सुकता असते, आतुरता असते, ती म्हणजे रथाची. मग मारुतीच्या वहनाच्या दिवशी आपण दुपारी रथचौकातून, रथाच्या घरातून रथ मोठ्या आनंदाने राम मंदिराच्या जवळ आणला जातो आणि त्या ठिकाणी आणल्यानंतर मग त्याची स्वच्छता तिकडे झालेली असते. इथे आल्यानंतर त्याला तेल, वार्निश वगैरे जे जायचं आहे ते दिलं जातं आणि हळूहळू रथ सजवायला प्रारंभ होतो. आणि प्रत्यक्ष कार्तिक शुद्ध एकादशी आली, काय सोहळा वर्णन करावा. पहाटेपासून राम मंदिराच्या मध्ये काकड आरती, महापूजा, महापोशाख, महानैवेद्य उपवासाचा, अशा तऱ्हेने सगळे सोपस्कार होतात विधिवत. आणि मग सकाळी 9 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत पारंपरिक पद्धतीचं चक्री भजन होतं, म्हणजे पंचपदी होते. आणि त्यानंतर प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती मंदिरातच असतात, मग रथाच्या चाकांची पूजा होते. तो विधीसुद्धा 1.5 तासपर्यंत चालतो आणि 10 ते 11:30 वाजेपर्यंत तो विधी चालला की त्या ठिकाणी आरती होते सगळ्यांच्या उपस्थितीच्या मध्ये, महाराजांचे शुभ हस्ते आणि सर्व प्रशासनातले अधिकारी, सर्व प्रतिष्ठित, सर्व रामभक्त, सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाच्या मध्ये रथाची देव नसताना त्याच्यावर आरती केली जाते. आणि मग यथोचित सगळ्यांचा सत्कार केला जातो. नंतर प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात येऊन पुनश्च एकदा आरती होते आणि उत्सव मूर्ती रथाकडे विराजमान व्हायला निघते. तो सोहळा इतका आनंदाचा असतो. सौभाग्याने आम्ही त्या मूर्ती घेऊन ज्यावेळा रथाच्याकडे जातो त्यावेळेला भाविक भक्तांची इतकी गर्दी झालेली असते की खरोखर डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू येतात की हो, कोण कोण कुठून कुठून आलेलं आहे कळत पण नाही. आणि या ठिकाणी असा अनुभव येतो की आबालवृद्धांनी यावं आणि त्या ठिकाणी सहभागी व्हावं. मग त्या ठिकाणी आल्यानंतर रथावर भगवंताची मूर्ती विराजमान केली जाते. त्या ठिकाणची विधी झाल्यानंतर मग पुनश्च एकदा आरती होते आणि त्या ठिकाणाहून रथाच्या चारही चाकांवर जे कोहळ्याचा बळी ठेवलेला असतो आणि 4 नारळ ठेवले जातात त्याच्यावरनं रथ ओढला जातो. आणि मग जुन्या गावातून गल्लीबोळातून केवळ मोगरीच्या साह्याने वळवणं आणि थांबवणं एवढं अवघड कार्य असतं, पण ते प्रभू रामरायाच्या कृपेने सर्व सेवेकरांच्याकडनं अत्यंत आनंदामध्ये पार पाडलं जातं. मग नगर प्रदक्षिणा करून परत राम मंदिराजवळ रथ येतो आणि मग नेहमीच्या मार्गाने रथ भ्रमण करत करत ठिकठिकाणच्या आरत्या स्वीकारत स्वीकारत भाविक भक्तांनी आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने दर्शन घेतल्यानंतर सकाळी सुमारे 12 वाजता निघालेला रथ रात्र 12:30-1 वाजता यावर्षी पुनश्च निर्विघ्नपणे पार पडून रथाच्या घरामध्ये विराजमान झाला. आणि त्यानंतर तिथून उत्सवमूर्ती काढून पुनश्च पालखी ठेवून वाजत गाजत राम मंदिरात आली. तिथे त्या भगवंताचं औक्षण केलं जातं आणि पुन्हा मग ती सिंहासनावर विराजमान केली जाते. त्यावेळेला असा मनामध्ये प्रसंग येतो की खरोखर उभारीला हात जगी जाणवली मात, देव बैसले सिंहासनी आल्या याचकासी पुरे धणी. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगाची अनुभूती त्या ठिकाणी येते. आणि मग वेध लागतात ते दुसऱ्या दिवसाच्या रासक्रीडेच्या वहनाचं. वैशिष्ट्य आहे की 10 दिवस वहनावर प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती विराजमान होतात, उत्सव मूर्ती, परंतु रथाच्या दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी निघणारं जे रासक्रीडेचं वन आहे त्याच्यावर गोपाळकृष्ण भगवंताची मूर्ती विराजमान होते. त्यांना बाशिंग उर्फ मुंडावळ बांधली जाते आणि त्या ठिकाणी वाजत गाजत ते अत्यंत ज्या भागामध्ये विशेषतः रथ जात नाही त्या भागाच्या मधनं या रासक्रीडेच्या वनाचं आवागमन होत असतं. आणि विशेषतः बळीराम पेठेच्या मध्ये इतक्या सुंदर रांगोळ्या काढल्या जातात की ते बघण्यासाठी सुद्धा अनेक भाविक भक्त येतात. मग त्या सगळ्या पान सुपाऱ्या करत करत ब्राह्मण सभेच्या मध्ये पान सुपारीचा कार्यक्रम होऊन पुनश्च ठरलेल्या मार्गाने वहन, रात्र रातकडेचं वहन, सगळ्यांच्या आरत्या स्वीकारत. आणि कृष्णाचं हे फुनका आहे, कारण दुसऱ्या दिवशी तुळशी विवाह असतो. तुळशी विवाहाच्या निमित्ताने नवरदेव कोण आहे म्हणून हा कृष्णाची मूर्ती त्या ठिकाणी विराजमान केली जाते. सगळ्या नागरिकांना दाखवायचं की अरे हा आपला नवरदेव आहे बरं, याचा उद्या विवाह आहे, कोणाशी आहे? आपल्या तुळशी मातेशी आहे. आणि अशा तऱ्हेने रासक्रीडेच्या वहनाचं त्या ठिकाणी सांगता होते. मग उत्सव संपला का? नाही. पुनश्च दुसऱ्या दिवशी फुलाचा महादेव, तुळशी विवाह हे संपन्न होतात. आणि आपल्या श्रीराम मंदिराचं वैशिष्ट्य आहे जुन्या गावातल्या की या ठिकाणी फुलाचा महादेव आणि साजरा केला जातो. आजही काही ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये त्याचा उल्लेख झालेला आहे की तो कसा तयार केला जातो, काय तयार जातो आणि त्याच्या प्रतिमा म्हणजे फोटोसुद्धा आलेले आहे. ते सगळंच्या सगळं करायला किती तास लागतात? तर आम्ही दुपारी 1 वाजता लागतो तर संध्याकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान 5-7 तासानंतर तो एवढा आकर्षक असा फुलाचा महादेव तयार होतो. आणि ते झाल्यानंतर लोक भावी भक्त दर्शन घेत असतात. पुनश्च वेळ होते ती संध्याकाळच्या भजनाची. संध्याकाळी भजन होतं त्या ठिकाणी आणि मग रात्री वेदमंत्रांच्या घोषामध्ये फुलांचा महादेव हरिहर भेटीचा तो सोहळा आनंदात पार पडतो. पूजन आणि अभिषेकाचे मंत्र, सगळं मंदिर गच्च भरलेलं आहे. आणि त्रिपुरारी पौर्णिमेचा आदला दिवस असल्या कारणाने असंख्य दिवे त्या ठिकाणी लावले जातात आणि प्रत्यक्ष भगवान गोपाळकृष्णांची मूर्ती आणि महादेवांची मूर्ती यांना जवळ आणलं जातं आणि त्या ठिकाणी मग केलं जातं ते काय, हरिहर भेट हरिहर मिलन. एकच सांगतो की त्या दिवशी याची कथेनुसार ज्यावेळेला प्रत्यक्ष ह्या दोघे भगवंतांची भेट झाली, दोघांनी परस्परांना अभिवादन केलं. म्हणजे काय, आपण वाकून नमस्कार करतो तसं केलं. महादेवांच्या मस्तकावरचा बेल गोपाळकृष्णांच्या देहावर पडला आणि गोपाळकृष्णांच्या देहावरची तुळशी मंजरी महादेवांच्या चरणकमलावर पडली. त्यामुळे ही पद्धत अशी झालेली आहे की एरवीच्या दिवशी असं कधी चालत नाही की महादेवाला तुळशी वाहिलेली किंवा कृष्णाला बेल वाहिलेला, पण वैकुंठ चतुर्दशीला अर्थात फुलाच्या महादेवाच्या दिवशी मात्र हे आवर्जून करायचं कर्तव्य असतं की त्या दिवशी. आणि यालाच म्हणतात की परस्पर स्नेह, हरिहरा करू नये भेद. संत सांगतात हरिहरांमध्ये भेद करू नये. आणि हीच तर आपल्या आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माची शिकवण आहे, किंबहुना पायाच आहे की कोणत्याही तऱ्हेने जाती भेद न पाळता आणि सामाजिक समरसतेचा आपण व्रत स्वीकारावं. हिंदू सारा एक, एवढं एक लक्षात ठेवायचं. आणि या ठिकाणी अशा तऱ्हेने मग ती हरिहराची भेट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे पौर्णिमेला सकाळी तुळशी विवाहाच्या निमित्तानं सत्यनारायण केला जातो. त्याच वेळेला काल्याचं कीर्तन केलं जातं आणि मग हजारो भक्तांना अन्नदान घडून अन्न संतर्पण उर्फ भंडारा उर्फ श्रमपरिहाराने या सगळ्या उत्सवाची सांगता होते. हे सगळ्या जळगावकरांच्या सक्रिय सहभागातून होत असतं. इथं कोणाच्या एकाच्यामुळे नाही, तर करता करविता प्रभू रामचंद्र परमात्मा आहे. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. म्हणून संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी म्हटलेलं आहे, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी. तेव्हा अहंकार रहित होऊन आपण सर्वांनी रामसेवेमध्ये दरवर्षाप्रमाणे सहभागी व्हावं एवढंच या ठिकाणी म्हणतो. आणि या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा गजर करून मी सांगतो.
राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. सद्गुरु अप्पा महाराज की जय. सद्गुरु वासुदेव महाराज की जय. सद्गुरु केशव महाराज की जय. सद्गुरु बाळकृष्ण महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.